जी टी पाटील महाविद्यालयात नंदुरबार विभागीय आंतरमहाविद्यालयीन मैदानी स्पर्धा संपन्न. नंदुरबार येथील जी टी पाटील महाविद्यालयात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत नंदुरबार विभागीय आंतरमहाविद्यालयीन पुरुष व महिला मैदानी क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. स्पर्धेचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य व विद्यापीठांचे व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक डॉक्टर एम जे रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास उपप्राचार्य डॉक्टर एस पी पाटील, क्रीडा मंडळ सदस्य डॉक्टर आर आर ठाकूर, विभाग सचिव डॉक्टर हसीन तडवी तसेच विविध महाविद्यालयांचे क्रीडा संचालक व खेळाडू उपस्थित होते. स्पर्धेत पुरुष गटात सल्लवी पवार यांनी सर्वाधिक विजय मिळवत चमक दाखवली, तर महिला गटात मानसी चौधरी, सोनाली गावित आणि मीना वसावे यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. चार बाय चारशे मीटर रिले स्पर्धेत जी टी पाटील महाविद्यालयाने प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेचं यशस्वी आयोजन महाविद्यालयाचे क्रीडा संचालक डॉक्टर टी एल दास यांनी केलं असून जिमखाना समिती सदस्य डॉक्टर एम एस वाघमारे व प्राध्यापक एस टी घाटे यांनी सहकार्य केले.